नमस्कार, स्मार्ट सुगरणींसाठी रोजच्या वापरात उपयुक्त पडतील अशा किचन टिप्स आज आपण पाहूया. 1. कोणत्याही भाजीची ग्रेव्ही किंवा करीची चव अधिक चविष्ट होण्यासाठी फोडणीच्या तेलामध्ये थोड्याशा तुपाचा किंवा बटरचा वापर करावा. 2. हिरव्या मिरचीचे देठ काढून मग ती पेपरमध्ये बांधून हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस चांगली राहते. 3. कणिक म्हणजे पीठ मळताना पाण्यासोबत थोडेसे दूधही घ्या. यामुळे पोळ्या म्हणजे चपात्या अधिक स्वादिष्ट आणि मऊ होतील. 4. ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्याला तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य त्यात टाकावे. 5. तेलाची फोडणी करताना तेल गरम झाल्यावरच त्यात राई, जिरे इत्यादी फोडणीचे साहित्य टाका. 6. आलू पराठे बनवताना बटाट्याच्या मिश्रणात थोडीशी कसुरी मेथी घाला. यामुळे पराठे अधिक चवदार होतात. 7. डाळ शिजवताना चिमूटभर हळद आणि तेलाचे काही थेंब त्यात टाकल्याने डाळ लवकर शिजते. 8. आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकवण्यासाठी ती बनवताना त्यात थोडे मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. आले लसूण पेस्टमध्ये आले लसणापेक्षा थोडे कमी वापरावे. 9. पुरणपोळी लाटताना पोळपाटावर स्वच्छ कापड टाकून बांधून त्यावर नेहमीसारखी पोळी लाटावी, म्हणजे पुरणपोळी पोळपाटाला चिकटणार नाही. 10. शिळी भाकरी किंवा शिळा ब्रेड मिक्सरमध्ये बारीक करून हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवताना त्यात तो चुरा वापरा. ते तुटणार नाहीत आणि चवदार देखील होतील. 11. घरच्या घरी नियमितपणे चेहऱ्याची मालिश करणे. एखादे तेल खास करून बदामाचे असल्यास ते चेहऱ्याला लावायचे आणि हलक्या बोटांनी ते चोळायचे. ते तेल आत मुरेपर्यंत बोटाने मालिश करत राहायचे. तेल नसल्यास नुसत्या बोटाने चेहऱ्यावर मसाज केल्यास चालते. ह्या मालिशने चेहऱ्याची लवचिकता वाढेल. चेहऱ्याला लागणारा ऑक्सिजन अशा मालिशमुळे चेहऱ्याच्या आत काम करेल आणि हा मसाज रोज 5 ते 7 मिनिटे केल्यास चांगले असते. 12. अननसाचा शिरा करताना अननसाचे बारीक तुकडे साखरेत शिजवून मग शिऱ्यामध्ये घाला. त्यामुळे त्याचा आंबटपणा येत नाही आणि ते चविष्ट लागतात. 13. सफरचंदाच्या ज्यूसमध्ये बीटचा रस आणि चवीनुसार मध टाका आणि प्या, कारण या मिश्रणात लोहाचे प्रमाण जास्त असते. असे ज्यूस प्यायल्याने रक्त वाढण्यास मदत होते. 14. रात्री शांत झोप येत नसेल तर शांत झोप लागण्यासाठी पायांच्या तळव्यांना मोहरीच्या तेलाने म्हणजेच राईच्या तेलाने मालिश करावी. 15. लसणाच्या 10-12 पाकळ्या बारीक चिरून 1 चमचा तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. हे मिश्रण चमच्याने ब्रेडवर लावा. हेल्दी आणि टेस्टी सँडविच तयार.
16. वर्किंग वुमन्सना अत्यंत उपयोगी पडणारी गोष्ट म्हणजे ब्रेड. झटपट काही बनवायचं असल्यास ब्रेडसारखी गोष्ट नाही. कमी वेळेत तुम्ही सँडविच, ब्रेड आमलेट किंवा फ्रेंच टोस्ट किंवा इतर ब्रेडचे पदार्थ बनवून झटपट स्नॅक्स बनवू शकता. 17. वाढलेला रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी लसूण, पुदिना, जिरे, धणे, काळी मिरी आणि सैंधव मिठाच्या चटणीचे सेवन करावे. 18. परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या. पाण्यात 2-3 मिनिटे उकळा. त्यांना पाण्यातून काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्यांचे सर्व पाणी सुकून जाईल. आता ते काप कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करा आणि झिपलॉक बॅगमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवा. जेव्हा गरज पडेल तेव्हा बाहेर काढून लगेच तळून घ्या आणि खा, खूप चविष्ट लागतात. 19. इडली, डोसा आणि अप्पे बॅटर करताना तांदूळ आणि उडीद डाळ यांच्यासोबत अर्धी वाटी सोयाबीन भिजवा आणि त्यात बारीक करून घ्या. यामुळे या तिन्ही पदार्थांचे पोषणमूल्य वाढते, म्हणजेच ते अधिक पौष्टिक बनतात. 20. कांदा कापण्याआधी तो दोन भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळे झोंबणार नाहीत. 21. बटाट्याच्या रसाचा किंवा किसाचा वापर चेहऱ्यावर लेपाच्या स्वरूपात म्हणजे फेसपॅक म्हणून वापर केल्यास त्वचेचा काळसरपणा भरपूर प्रमाणात कमी होतो. 22. कोणत्याही कडधान्याला मोड आणल्यामुळे ते कडधान्य हलके होते आणि ते पचायलाही सोपे जाते. 23. दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दुधामध्ये पाणी न टाकता दूध गरम करा आणि नंतर ते थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे साय छान भाकरीसारखी जाड येते. 24. कपड्यावर हळदीचे डाग पडलेल्या ठिकाणी टूथपेस्ट लावून घासा. थोडा वेळ तसेच राहू द्या. वाळल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाका. 25. अनेकजण गरम दूध किंवा भाजी किंवा डाळ यासारखे गरम पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतात. असे केल्याने फ्रीजमधील तापमानावर प्रभाव पडतो. यामुळे काही फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी आधी ते थंड होऊ द्या, नंतर फ्रीजमध्ये ठेवा. स्मार्ट सुगरणींसाठी वरील रोजच्या वापरात उपयुक्त पडतील अशा किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.